नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी जबरदस्त रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, हे आहेत भरलेले paplet fry. इतकी अप्रतिम लागते ना, मी जेव्हा फर्स्ट टाईम ट्राय केली, आहा अप्रतिमच. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चार paplet घेतले आहेत, त्यामध्ये असं कट करून घेतलेले आहेत, म्हणजेच मधूनसुद्धा कट करायचे आहेत आणि वरूनसुद्धा कट करून, म्हणजे जे मच्छीवाले असतात तेच कट करून घेतात, त्यांच्याकडूनच कट करून आणायचं आहे. आता आपण याला वरून आलं लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद लावून घ्यायची आहे आणि हे मॅरिनेट होण्याकरिता बाजूला ठेवायचं आहे. छान असं सर्व बाजूने आपण याला आलं लसूण लावून घ्यायचं आहे. म्हणजे जिथे आपण मसाला भरणार आहोत भरून तिथे सुद्धा हाताने असं पुसून घ्यायचं आहे. पहा मंडळी, अशा पद्धतीने. आता आपण भरलेला paplet करणार, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं, भरपूर अशी कोथिंबीर, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं. जास्त मिरच्या घालायच्या असेल तर तुम्ही घालू शकता, जास्त तिखट असं, कारण वरूनसुद्धा लाल तिखट त्याला लागणार आहे, त्यानुसारच तुम्ही इथे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता याचं छानपैकी वाटण करून घ्यायचं आहे आणि ते वाटण दोन चमचे तेलात मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. सो मंडळी, अगदी फक्त ह्याचा कच्चा वास जाईपर्यंतच आपल्याला त्याला भाजायचा आहे. सोबतच आपण यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मसाल्याच्या फक्त चवीनुसार मीठ घालायचं आहे. म्हणजे इथे मी पाव चमचा मीठ घातलेला आहे. जितका आपला मसाला आहे तितकंच मीठ घालायचं आहे. अगदी या पद्धतीचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तर इथे मी जे ताट होतं मच्छीचं त्यामध्येच मी इथे एक मिश्रण तयार करत आहे. त्यासाठी इथे मी दोन चमचे घरगुती मसाला म्हणजे चटणी सोबत चवीनुसार मीठ आणि एक चमचा फिश मसाला घातलेला आहे. अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. असंच तुम्ही जर मालवणी मसाला खात असाल तो सुद्धा ह्यामध्ये ॲड करू शकता, काही हरकत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवायचं आहे. आता पुन्हा त्याच ताटात जे तयार केलेलं आपण वाटण होतं ते काढून घ्यायचं आहे आणि वाटण अशा पद्धतीने पापलेटमध्ये भरून घ्यायचं आहे. थोडंसं गरम आहे पण व्यवस्थितरित्या आतपर्यंत भरलं जाईल इतपत ते भरायचं आहे. वाटण भरून झाल्यानंतर आपण जे चटणीची पेस्ट तयार केली होती ती याला वरून लावून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आपण ऑलरेडी पापलेटला मॅरिनेट केलेला आहे, पण इथून पुढे सुद्धा तुम्हाला मॅरिनेट करायचं असेल तर फक्त दहा मिनिट मिनटंच मॅरिनेट करायचं आहे, कारण एकदा जर तुम्ही सी फूडला लिंबू लावलं तर ते तुम्ही जास्त वेळ मॅरिनेट करू शकत नाही, कारण ते लिंबूमुळे जास्त मऊ होतं, सॉफ्ट होतं, त्यामुळे भाजताना किंवा तळताना खूप प्रॉब्लेम्स होतात. सो मंडळी, आपण इथे लगेचच हे पापलेट तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच भाजून घ्यायचे आहे. सो मंडळी, इथे मी बारीक रवा घेतलेला एक वाटी, त्यामध्ये चवीनुसार मीठ मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, सोबतच घरगुती एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. सो मंडळी, यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता, माझ्याकडे नव्हतं मग मी नाही घातलं. आता हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण एक एक करून पापलेट ह्यामध्ये अशा पद्धतीने प्रेस करून सर्व रवा त्या पापलेटला लावून घ्यायचा आहे सर्व बाजूने. हे पहा मंडळी, मस्तच अप्रतिम खमंग असा वास सुटलेला आहे. आता आपण एक एक करून पापलेट तळायचं आहे, म्हणजेच काय होईल, सर्व पापलेटला व्यवस्थितरित्या सर्व बाजूने तेल लागेल आणि ते व्यवस्थितरित्या भाजले जातील. एखाद मिनिटभर तेलात राहू द्यायचं आहे, लगेचच पलटी करायचं आहे, कारण सी फूडला जास्त काही वेळ लागत नाही भाजण्याकरिता. आता हा एका बाजूला काढून घ्यायचा आहे, लगेचच त्यामध्ये दुसरा ठेवून अशा पद्धतीने तुम्ही चारही पापलेट भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून चारही पापलेटला व्यवस्थितरित्या तेल लागेल आणि व्यवस्थितरित्या भाजलेसुद्धा जातील. अलटीपलटी करत करत कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहे, सतत अलटीपलटी करायचे आहे. सात ते आठ मिनिटात मस्त असे कुरकुरीत होतील आणि पापलेट भाजलेसुद्धा जातील. सो मंडळी, आपले पापलेट भाजून तयार झालेले आहेत. हे पहा, मी आता काढून घेत आहे. तर मंडळी, तयार आहे आपलं मस्त असे भरलेलं paplet fry. आहे की नाही मस्त अशी अप्रतिम रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.